नमस्कार. सारस्वतांची मांदियाळी समूहातर्फे आयोजित कोण बनेल महाराष्ट्राचा उत्कृष्ट सारस्वत या स्पर्धेत मी प्राध्यापिका डॉक्टर जेनेट फिलिप बोर्जिस जेनसृजन गोव्यातून माझी एक स्वरचित कविता सादर करीत आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे नको छंद गुटख्याचा. नको छंद गुटख्याचा व काव्यप्रकार आहे अष्टाक्षरी. या कवितेत गुटख्याच्या सेवनाने होणारा परिणाम मी या कवितेतून मांडण्याचा प्रयत्न केला आहे. तर चला तर पाहूया कविता नको छंद गुटख्याचा. गुटख्याच्या व्यसनाने केला जीवनात घात, गुटख्याच्या व्यसनाने केला जीवनात घात, अडकला जर कधी सुटकाच नाही त्यात, अडकला जर कधी सुटकाच नाही त्यात. मित्र माझा होता एक गुटख्याच्या सेवनाने, मित्र माझा होता एक गुटख्याच्या सेवनाने, उगा गमावला जीव छोट्या वयातच त्याने, उगा गमावला जीव छोट्या वयातच त्याने. गुटख्याने केला घात काय सांगू भोळा होता, गुटख्याने केला घात काय सांगू भोळा होता. देवा गुटख्याचा छंद कोणाला न लागो आता, देवा गुटख्याचा छंद कोणाला न लागो आता. चांगल्याच मैत्रिणींची निवडावी सुसंगत, चांगल्याच मैत्रिणींची निवडावी सुसंगत, सावध व्हा पडू नका वाईटाच्या संगतीत, सावध व्हा पडू नका वाईटाच्या संगतीत. जीवनाला संपवण्या नको छंद गुटख्याचा, जीवनाला संपवण्या नको छंद गुटख्याचा, छान बुद्धी मंत्र घ्यावा आनंदाने जगण्याचा, छान बुद्धी मंत्र घ्यावा आनंदाने जगण्याचा. धन्यवाद.